ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवरायांच्या विचारांची देशाला आजही गरज: ॲडव्होकेट धनंजय पठाडे. हिंदवी स्वराज्याचे सुराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे योगदान अनन्यसाधारण असून त्यांच्या विचारांची देशाला आजही गरज आहे, असे मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी ऐतिहासिक टाउन हॉल गार्डनमधील शिवजयंती कार्यक्रम प्रसंगी बोलताना व्यक्त केले.
कोल्हापुरातील शिवप्रेमींच्या वतीनं टाउन हॉल गार्डनमधील छत्रपती शिवरायांच्या संगमरवरी पुतळ्यास अँटी करप्शनचे DYSP सरदार नाळे व ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अँटी करप्शनचे DYSP Sardar Nale, Amol Kurne, panther आर्मीचे अध्यक्ष संतोष आठवले, रुईचे माजी सरपंच जयसिंग कांबळे, उद्योजक निवास सूर्यवंशी, संध्याराणी सूर्यवंशी, संभाजी चौगले, मृत्युंजय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रशेखर मस्के, फिरोज सतारमेकर, प्राचार्य डॉक्टर आरती भोसले, दिलीप कदम, सूरज अपराध, उत्कर्ष भंडारे आदी कोल्हापुरातील विविध पेठेतील शिवप्रेमींसह महिलांचा सहभाग मोठा होता. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.